सती ही प्रजापती दक्षाची कन्या होती आणि तिने भगवान शंकराशी, महादेव, विवाह केला होता. सती अत्यंत भक्तिपूर्वक शंकराची सेवा करत असे. परंतु तिचा वडील प्रजापती दक्ष शंकराला मानत नव्हता. त्याला शंकराची ध्यानस्थ, वैराग्यशील, साधूसारखी जीवनशैली आवडत नसे. त्यामुळे तो नेहमी शंकराचा अपमान करत असे. एके दिवशी दक्ष प्रजापतीने एक मोठा यज्ञ ठेवला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना आमंत्रण पाठवले, पण शंकर आणि सतीला आमंत्रण दिले नाही. सतीने जेव्हा हे पाहिलं तेव्हा ती फार दुखावली गेली. तिला वाटलं की पित्याच्या यज्ञात जाणं तिचं कर्तव्य आहे. शंकरांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितले की जेथे आपल्याचा अपमान होतो तिथे जाऊ नये. पण सतीने हट्टाने यज्ञात जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा सती यज्ञस्थळी पोहोचली तेव्हा तिला कोणतेही आदर किंवा स्वागत मिळालं नाही. उलट तिच्या पतीचा, महादेवाचा अपमान करण्यात आला. प्रजापती दक्षाने खुल्याम शंकरावर टीका केली. सती हे सहन करू शकली नाही. तिने स्पष्ट सांगितले की ज्याच्याविषयी माझं सर्वस्व आहे त्याचा अपमान मी पाहू शकत नाही. ती अत्यंत क्रोधाने, शोकाने आणि अपमानाने व्यथित झाली आणि तिचं शरीर अग्नीमध्ये झोकून दिलं. अग्नीत उडी मारून प्राणत्याग केला. हे समजल्यावर भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी वीरभद्र नावाचा एक रौद्रगण निर्माण केला आणि त्याला यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी पाठवलं. वीरभद्रांनी यज्ञस्थळ ध्वस्त केलं आणि प्रजापती दक्षाचा शिरच्छेद केला. नंतर शंकरांनी दक्षाला परत जीव दिला, पण त्याचं शिर एका मेंढ्याच्या म्हणजेच बकऱ्याच्या डोक्याने बदललं.
दक्षयज्ञाचा नाश केल्यानंतर भगवान शिव अतीव दुःखात बुडाले. त्यांनी सतीचे प्रेत आपल्या खांद्यावर घेतले आणि संपूर्ण ब्रह्मांडात फिरू लागले. त्यांचा विलाप आणि तांडवामुळे सृष्टीची स्थिती ढवळून निघाली. शिवाचे दुःख थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सतीचे शरीर तुकडे केले. जिथे जिथे सतीचे शरीराचे तुकडे पडले तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. असे एकूण 51 शक्तिपीठ मानले जातात.
सतीने भगवान शिवाशी पुन्हा एकत्र येण्यासाठी हिमवान राजा आणि मेनादेवी यांच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला. या जन्मात तिला पार्वती किंवा उमा म्हणतात. लहानपणापासून पार्वतीला महादेवाचं ध्यान, पूजा आणि सेवा करायला खूप आवड होती. तिने कठोर तपश्चर्या केली. हजारो वर्ष उपवास, ध्यान आणि तप. पार्वतीचं कठोर तप पाहून शिवशंकर प्रसन्न झाले. कामदेवाने शिवाचे ध्यान भंग करायचा प्रयत्न केला, पण शिवाने त्याला भस्म केलं. तरी पार्वतीची निष्ठा ढळली नाही. अखेर शिवाने पार्वतीचं प्रेम स्वीकारलं आणि दोघांचा विवाह झाला. पार्वती म्हणजेच सती. पार्वती हीच सतीची पूर्ण रूपात परत आलेली मूर्ती मानली जाते. त्यामुळे शिवपार्वती हे दैवी युगल अर्धनारी नटेश्वर या रूपातही पूजले जातात.